नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेरमध्ये ऐतिहासिक क्षण, आम आदमी पक्षाच्या संघर्षाला यश, 50 वर्षांनंतर रहिवाशांना मिळाले हक्काचे घर. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथील आम आदमी पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय संजयजी टेंभेकर यांच्या नेतृत्वाखालील सातत्यपूर्ण संघर्षाला अखेर यश आले. सावनेरच्या वार्ड क्रमांक 17 व अन्य भागातील रहिवाशांना आपल्या हक्काचे पट्टे मिळावेत यासाठी पक्षाच्या वतीने वारंवार प्रशासनाकडे निवेदने देण्यात आली होती. दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी उपविभागीय अधिकारी यांना आणि 15 डिसेंबर 2024 रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे 22 जानेवारी 2024 रोजी तहसील कार्यालयाच्या गेटजवळ संजयजी टेंभेकर यांनी आमरण उपोषण सुरू केले. 4 दिवसांच्या संघर्षानंतर प्रशासनाला जाग आली आणि जानेवारी 25 रोजी उपविभागीय अधिकारी, नगरपरिषद मुख्याधिकारी, वन अधिकारी आणि ठाणेदार यांनी लिखित स्वरूपात आश्वासन दिले. असे आश्वासन मिळूनही एक वर्ष लोटला तरी देखील पट्टे वाटप झाले नाही. त्यामुळे पुन्हा आमरण उपोषणासाठी परवानगी मागण्यात आली. यावेळी प्रशासनाने तत्काळ कारवाईचे आश्वासन दिले आणि अखेर आमदार माननीय आशिष बाबू देशमुख यांच्या हस्ते पट्टा वाटप सोहळा पार पडला. 50 वर्षांपासून आपल्या घरासाठी लढा देणाऱ्या रहिवाशांना अखेर स्वतःच्या मालकीची घरे मिळाली आणि यामुळे संपूर्ण सावनेरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. विजयी मिरवणुकीच्या माध्यमातून संजयजी टेंभेकर व आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांचे नागरिकांनी जाहीर सत्कार करून आभार मानले. सावनेरच्या नागरिकांसाठी हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर सत्याग्रह, संघर्ष आणि जनांदोलनाच्या विजयाचा सुवर्णक्षण होता. आम आदमी पक्षाने सामान्य जनतेच्या हक्कांसाठी घेतलेली भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित केली आणि हा विजय जनतेच्या न्याय्य हक्कांसाठी लढणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
पंकज सर घाटोळे, तालुका अध्यक्ष, हे दोन शब्द बोलतील.
चला, सगळ्यांना सगळ्यात पहिले खूप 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 शुभेच्छा आणि अभिनंदन तुम्हा सगळ्यांचं की आज तुमच्या हक्काचं जे एवढ्या वर्षांपासून पेंडिंग काम होतं त्याच्यासाठी म्हणून तुम्हा लोकांना आज ते तुमची इच्छा पूर्ण झाली आणि आज जे तुमच्या हातामध्ये जो कागद आला तो म्हणजे तुमच्या हक्काचा कागद तुमच्या पदरी आज पडलेला आहे. आज म्हणजे खूपच आनंदाचा दिवस आहे, कारण तुम्ही लोकांनी ऑलरेडी बघितलेलं आहे की तुम्ही लोकांनी किती कष्ट केले आहे या गोष्टीसाठी आणि तुमचं हे कार्य मार्गी लावण्यासाठी म्हणून आपले संजय भाऊ टेंभेकर यांनी खूप मोठा पुढाकार घेतला. मागल्या 1-1.5 वर्षांपासून ते सतत शासनासोबत आणि जे काही लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, अधिकारी लोक, त्यांच्याशी रेग्युलर बेसिसवरती बोलत होते आणि त्यांनी भरपूर समोर येऊन तुमच्यासाठी झटले आणि त्यांनी ते कार्य करून दाखवलं. असं नाही की बाबा भरपूर साऱ्या पार्ट्या इथे आहे किंवा वरिष्ठ लोक ऑलरेडी आपल्या गावामध्ये आहे, पण सगळ्यांनी कोणी ना कोणी इनिशिएटिव्ह घेऊन ते काम करता आलं असतं, परंतु कोणत्या ना कोणत्या राजनीतिक दबावाखाली म्हणा किंवा कोणत्या आपल्या पर्सनल आकस्मताखाली ते होऊ शकलं नाही. परंतु टेंभेकरजी यांनी जे उपोषण तुम्हा लोकांसाठी केलं, त्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारलाही तो निर्णय घ्यावा लागला. तर याचं कम्प्लीट श्रेय टीमला तर आहेच, परंतु मोठं श्रेय या टेंभेकर साहेबांना आहे. कारण टेंभेकर साहेबांनी ज्या प्रकारे ते समोर आणलं आणि ज्या प्रकारे ते लढले, तर आमचा तर सपोर्ट टेंभेकर साहेबांना होता, माझा किंवा बाकीच्या इतर लोकांचाही सपोर्ट होता, परंतु टेंभेकर साहेब हे खचले नाही. 3-4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस ते उपाशी राहून तुमच्यासाठी समोर आले आणि 5-6 दिवस ही आज उपोषण करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आजच्या जमान्यामध्ये. तर असंच तुमचं प्रेम आमच्यावरती असू द्या. येणाऱ्या काळामध्ये असे भरपूर काही चांगले कामं करायचे आहे. आणि तुम्हाला लोकांना आता माहीतच आहे, नगर परिषदेचं आता जे काही इलेक्शन लागणार.